shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. वर्षभरात एकूण बारा पौर्णिमा येतात आणि त्यात कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणजेच देवी लक्ष्मी या कोजागिरी पौर्णिमेला प्रकट झाली होती आणि त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री धनसंपत्तीची देवी लक्ष्मी पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत असते. जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारापर्यंत जागून देवी लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कोणतीही सेवा केली जात नाही किंवा रात्री बारापर्यंत जागरण केलं जात नाही, रात्री बारा वाजता घरामध्ये सगळीकडे अंधार असतो, तर अशा घरामध्ये लक्ष्मी नाही तर लक्ष्मीची बहीण अक्काबाई, जिला अलक्ष्मी म्हटलं जातं, तर ती त्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून त्या घरामध्ये आर्थिक समस्या येतात, पैसा टिकत नाही, त्या घराची भरभराट होत नाही. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेला बरेच जण रात्री बारा वाजेपर्यंत जागून माता लक्ष्मी, भगवान कुबेर, इंद्रदेव आणि चंद्रदेव यांचे पूजन जे आहे तर ते करत असतात. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते आणि घरात समृद्धी नांदत असते. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो, त्याची किरणं अमृतमय गुणांनी युक्त असतात असे म्हटले जाते. त्यामुळे चंद्रदेवाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रातून अमृताचा वर्षाव होत असतो आणि म्हणून अनेक जण या दिवशी मसाला दूध बनवून चंद्रप्रकाशामध्ये ठेवला जातो आणि यानंतर ते दूध ग्रहण केलं जातं. यामुळे माता लक्ष्मी, चंद्रदेव यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि आपल्या आरोग्यासंबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. कारण दुधामध्ये चंद्रप्रकाश शोषून घेण्याची क्षमता ही खूप जास्त असते, म्हणून हे दूध चंद्रप्रकाशामध्ये ठेवले जाते. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही नियमांचे पालन केले जाते आणि म्हणून आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणी कितीही मागितले तरीही आपल्या घरातील या तीन वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत.
नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला या तीन वस्तू आपल्या घरातून इतरांना दिल्या तर लक्ष्मी साथ सोडून जाईल, तुमच्या घरात दारिद्र्य येईल. कारण कोजागिरी पौर्णिमेला धनाची देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. हा लक्ष्मीचा जन्मदिवस असतो आणि म्हणून हा दिवस धनप्राप्तीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आपल्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येत असतं आणि अशातच जर आपण या तीन वस्तू कोणाला दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते आणि आपल्या घरात गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी वास करत असते. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या तुम्हाला चुकूनही कोजागिरी पौर्णिमेला कोणाला द्यायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. तर पहा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान करणं फार शुभ मानलं जातं. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितल्या जातात ज्या आपण या दिवशी कोणालाही दान करू नये. हे एक प्रकारे अशुभतेचं लक्षण मानलं जातं. यामुळे आपल्या घरात अलक्ष्मी, दरिद्रता, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या एकामागे एक येऊ लागतात. आणि म्हणून तुम्हाला चुकूनही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तूंचं दान तुम्हाला अजिबात करायचं नाही. कारण बघा, पौर्णिमेचा दिवस हा दानासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि अशातच आपण काही अशा वस्तू असतात की ज्या कोजागिरी पौर्णिमेला दान करू नये, परंतु आपल्याकडून त्या दान केल्या जातात आणि यामुळे लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. तर आपल्याला सहा ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी संपूर्ण दिवसभर रात्रभर आणि सात ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी दहा वाजेपर्यंत ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ह्या तुमच्या घरातून तुम्हाला अजिबात कोणाला द्यायच्या नाहीत. तुमच्या कितीही जवळची व्यक्ती असेल तरीही त्या व्यक्तीला तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी द्यायच्या नाहीत. बऱ्याच वेळा आपल्यासोबत असं घडत असतं की आपण अगदी मनोभावे देवांची सेवा, उपासना करत असतो, व्रतवैकल्य करत असतो, प्रामाणिकपणे कष्टसुद्धा करत असतो, परंतु तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपल्या कष्टाला यश मिळत नाही. आपण जी काही देवांची सेवा करत असतो, उपासना करत असतो, तर त्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. कारण विशेष तिथीवरती आपल्याकडनं अशा काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये पैशांच्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. जिथे आपण एक रुपया कमवतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात. आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणाने घरातून निघून जातो आणि घरात गरिबी, दरिद्रता ही येऊ लागते. कर्ज जे आहे तर ते सुद्धा वाढत जातं. आणि म्हणून आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेला ज्या वस्तू मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे तर त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. कुणी कितीही आग्रह केला, कुणी कितीही मागितल्या तरीसुद्धा तुम्हाला अजिबात द्यायच्या नाहीत. तर यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे दही. तर बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही कोणाला दही देऊ नये. यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारची संकटे येऊ लागतात. तुमच्या आयुष्यातून सुख शांती ही निघून जाऊ शकते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही दही इतरांना दिले तर तुमच्या कुंडलीमध्ये शुक्रदोष हा सुद्धा निर्माण होऊ शकतो. आणि शुक्र हा आपल्या धनासंबंधित असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला शुक्र हा मजबूत असतो तर त्या व्यक्तीला कधीही आर्थिक समस्या येत नाही. आणि कोजागिरी पौर्णिमेला दह्याचं दान केल्याने किंवा कुणी दही मागितलं आणि त्याला आपल्या घरातून आपण दही दिलं तर आपल्याला शुक्रदोष सुद्धा लागू शकतो. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होऊ शकते. म्हणून या दिवशी तुम्हाला दही जे आहे तर ते अजिबात कोणाला द्यायचं नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. तर या दिवशी मिठाचा खडा किंवा मिठाचं दान करणं फार अशुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या आयुष्यात नकारात्मकता, वाईट संकट, अडचणी येऊ शकतात. कारण मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या प्रकारे लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली होती त्याच प्रकारे मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. आणि मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणाला मीठ जे आहे तर ते द्यायचं नाहीत. बऱ्याच वेळा आपल्या शेजारचेच आपल्याकडे मीठ मागायला येतात आणि आपण सहज देऊन टाकत असतो, परंतु मीठ जे आहे तर ते कधीच कोणाला देऊ नये. फक्त पौर्णिमेलाच नाही तर इतर दिवशीसुद्धा मीठ जे आहे तर ते इतरांना कधीच देऊ नये. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पैसे. पैशांना सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी तुम्हाला कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीत आणि कोणाकडनं पैसे उधारसुद्धा तुम्हाला घ्यायचे नाहीत. आता तुम्ही म्हणाल की आपण दुकानामध्ये जातो तेव्हा तिथे पैसे आपल्याला द्यावाच लागतात. बघा, जेव्हा आपण तिथे त्यांना पैसे देतो तेव्हा आपण त्याच्या बदल्यात काही वस्तू घेत असतो आणि म्हणून तिथे हे पैसे जे आहेत तर ते दिले जातात. परंतु तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उसने पैसे कोणाला द्यायचे नाहीत आणि कोणाकडनं उसने पैसेसुद्धा तुम्हाला घ्यायचे नाहीत.
यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरामध्ये निघून जाते आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या, गरिबी जी आहे तर ती यायला सुरुवात होते. कारण या दिवशी लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी पैसे उधार घेणे किंवा उधार देणे आवर्जून टाळावे. तसेच या दिवशी लोखंडाच्या वस्तू तुम्ही चुकूनही दान करू नका. असं म्हटलं जातं की लोखंड जर दान केलं तर ते खूप शुभ असतं, आपल्या आयुष्यातील सर्व इडापिडा निघून जाते. परंतु कोजागिरी पौर्णिमेला लोखंडाचं दान हे अजिबात करू नका. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष सुद्धा निर्माण होत असतो आणि आपल्याला अनेक संकटांचा सामना देखील करावा लागतो. म्हणून या दिवशी चुकूनही लोखंडाचं दान जे आहे तर ते तुम्हाला करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील झाडू हा कोणालाही द्यायचा नाही. बऱ्याच वेळा आपल्या शेजारी राहत असतात, त्यांचा झाडू इकडे तिकडे कुठेतरी पडतो आणि ते आपल्याकडे आपला झाडू मागतात की पाच मिनिटासाठी तुमचा झाडू द्या. परंतु झाडू हा अजिबात या दिवशी कोणाला देऊ नका, कारण झाडूला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी आपल्या झाडूची पूजा करत असतो. म्हणून घरातील झाडू जो आहे तर तो सुद्धा कोणाला देऊ नका. यामुळे तुमच्या घरातील सुख संपत्ती जी आहे तर ती निघून जाते आणि देवी लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती नाराज होते. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घरातून कोणी दूध मागायला आले तर दूध सुद्धा तुम्हाला कोणाला द्यायचं नाही. जर आपण या दिवशी आपल्या घरातलं दूध हे इतरांना दिले तर आपल्याला चंद्रदोष जो आहे तर तो लागत असतो. म्हणून या दिवशी दूध सुद्धा कोणाला द्यायचं नाही. तुम्ही बाहेरून खरेदी करू शकता, परंतु आपल्या घरामध्ये जे आपण स्वतः खरेदी करून आणलेलं दूध आहे तर ते इतरांना या दिवशी दिलं जात नाही. म्हणून ही सुद्धा तुम्हाला महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती लक्षात ठेवायची आहे. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला चुकूनही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुणी कितीही मागितल्या तरीही तुम्हाला अजिबात द्यायच्या नाहीत. कारण या दिवशी या गोष्टींचं दान करणं किंवा इतरांना देणं अशुभ मानलं गेलं आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावर क्रोधित होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते आणि आपली साथ सोडून जात असते. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी काही कामं करणं अशुभ मानले जाते. जर आपण कोजागिरी पौर्णिमेला ही कामं जर केली तर आर्थिक संकट आणि गरिबीचा सामना आपल्याला करावा लागत असतो. तर या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये कोणाशीही वाद घालायचे नाहीत. घरातच नाही तर बाहेरसुद्धा तुम्हाला कोणाशीही वाद घालायचे नाहीत. यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि कुटुंबातील समस्यांना, आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. म्हणून घरगुती वाद जे आहेत तर ते तुम्हाला आवर्जून टाळायचे आहेत.
तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी महिलांचा आदर करायचा आहे. घरातील महिलांचा अजिबात तुम्हाला अपमान करायचा नाही. घरातल्याच नाही तर बाहेरसुद्धा तुम्ही कुठे गेले तर तिथे महिलांचा अपमान करू नका, कारण महिलासुद्धा एक लक्ष्मीचं रूप मानलं जातं. म्हणून या दिवशी तिचा अपमान केला तर लक्ष्मी ही आपल्यावरती क्रोधित होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेत असते. या दिवशी जर तुम्ही महिलांचा आदर केला तर लक्ष्मी प्रसन्न होऊन कायम तुमच्यावरती कृपादृष्टीही ठेवत असते. तसेच या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार, मद्यपान करणे आवर्जून टाळावे. याशिवाय खाद्यपदार्थांमध्ये कांदा, लसूण वापरू नका. असं केल्याने माता लक्ष्मीचा कोप हा पावणार नाही. तसेच या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू नका, कारण कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे अशुभ मानले जाते. म्हणून तुम्ही याऐवजी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करा, ते या दिवशी अतिशय शुभ मानले जातात, कारण चंद्राचा रंगसुद्धा हा पांढरा असतो आणि यामुळे चंद्रदेव, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्ही परिधान करू नका. त्याचबरोबर बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ कार्यसुद्धा केली जातात, महत्त्वाची कामं पूर्ण केली जातात. परंतु तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कोणताही पैशांचा व्यवहार हा करायचा नाही. दिवसभरामध्ये जी काही तुमची महत्त्वाची कामं आहेत तर ती तुम्ही करू शकता, परंतु संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मी येण्याच्या वेळी तुम्हाला चुकूनही घरामध्ये पैशांचा व्यवहार हा अजिबात करायचा नाही. असे मानले जाते की असं केल्याने व्यक्तीला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो, त्या व्यक्तीवरती आर्थिक समस्या ह्या देखील येऊ शकतात. तर ही काही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती तुम्हाला चुकूनही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचे नाहीत. त्याचबरोबर आपण प्रत्येक पौर्णिमेला घरामध्ये सत्यनारायण करत असतो, तर हे सत्यनारायण नक्की कधी करावं? तर बघा, सहा ऑक्टोबरला पौर्णिमा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहेत. म्हणून आपल्याला सत्यनारायण पूजा जी आहे तर ती सहा ऑक्टोबरला संध्याकाळी करायची आहेत, कारण दुसऱ्या दिवशी पौर्णिमा ही सकाळीच संपणार आहेत, म्हणून आदल्या दिवशीच तुम्हाला सत्यनारायण पूजा जी आहे तर ती करायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.